कुंभ राशी एकतीस मार्च ते सहा एप्रिल साप्ताहिक राशी भविष्य. एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करणार आहे. जर आपण एकतीस मार्च ते सहा एप्रिल या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोललो तर तीस वर्षे संक्रमण केल्यानंतर शनी मीन राशीत राहील, जिथे शुक्र, राहू, बुध, सूर्य आणि चंद्र एकत्रित होतात. यासोबतच मंगळ मिथुन राशीत असेल आणि तीन एप्रिल रोजी त्याचा सर्वात कमी राशी म्हणजे कर्क राशीत प्रवेश करेल. यासोबतच गुरु वृषभ राशीत आणि केतू कन्या राशीत असेल. यासोबतच या आठवड्यापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होत आहे, ज्याचा राजा आणि मंत्री दोघेही सूर्यदेव असतील. या आठवड्यात ज्योतिषांच्या मते या आठवड्यात कुंभ राशीच्या लोकांचे भाग्य उजळू शकते. या आठवड्यात निर्माण झालेल्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर मीन राशीत शुक्र, बुध आणि सूर्य एकत्रितपणे बुद्धादित्य, शुक्रादित्य, लक्ष्मी नारायण यांच्यासह मालव्य नीचभंग राजयोग तयार करत आहेत. यासोबतच मीन राशीत पंचग्रही, षटग्रही योग तयार होत आहेत. यासोबतच चंद्राच्या राशीतील बदलामुळे गजकेशरी, महालक्ष्मी, कालक्ष योग, विष आणि ग्रहण योग तयार होतील. ही ग्रहस्थिती पाहता या आठवड्यात कुंभ राशी तुम्ही आर्थिक आणि आत्मसन्मानावर लक्ष केंद्रित कराल. आत्मविश्वास वेगाने वाढू शकतो. तुमच्या आयुष्यात सुरू असलेल्या समस्या संपुष्टात येऊ शकतात. यामुळे आनंद तुमच्या आयुष्यावर दारावर थोटावू शकतो. नोकरदार लोकांबद्दल बोलायचे झाले तर तुमचे वरिष्ठ तुमच्या कामावर खुश असू शकतात. एकाग्रता वाढेल आणि तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सामान्यतः फलदायी राहणार आहे. आठवड्याच्या पहिल्या काही दिवसामध्ये तुम्हाला कामामध्ये किरकोळ अडचणी येऊ शकतात, परंतु आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्ही त्यावर तोडगा काढण्यात यशस्वी व्हाल. या आठवड्यात परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणारे विद्यार्थी त्यांच्या अभ्यासात मग्न असतील तर गृहिणी धार्मिक कार्यात मग्न असतील. आठवड्याच्या मध्यात घरात शुभ घटना घडू शकतात. या काळात धार्मिक स्थळाला भेट देण्याची संधी मिळेल. आठवड्याचा शेवटचा भाग परदेशाशी संबंधित कामात गुंतलेल्यांसाठी शुभ आहे. परदेशात करिअर आणि व्यवसाय करण्याच्या मार्गात येणाऱ्या अडचणी दूर होतील. आठवड्याच्या उत्तरार्धात शुभेच्छा आणि शुभचिंतकांच्या पाठिंब्यामुळे तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेने आणि बुद्धीने सर्वात कठीण कामे देखील सहजपणे पूर्ण करू शकाल. या काळात आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. ते नोकरदार लोकांसाठी अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत बनेल. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल राहणार आहे. पालकांसोबत आनंद आणि सुसंवाद राहील. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. आपण एकमेकांच्या भावनांचा आदर करू. तुमच्या मुलांच्या प्रगतीने तुम्ही आनंदी व्हाल. वैवाहिक जीवनात तुमच्या जोडीदाराचे वर्तन प्रेमळ राहील. कुंभ राशी. प्रेमाच्या बाबतीत हा आठवडा खूप चांगला जाणार आहे. तुमच्या जोडीदारासोबत तुमच्या भावना शेअर करण्याच्या आणि तुमच्या प्रेमजीवनातील सुंदर क्षणांचा आनंद घेण्याच्या अनेक संधी तुम्हाला मिळतील. ज्याचे गंभीर नातेसंबंध आहे ते या आठवड्यात त्यांच्या पालकांशी लग्नाबद्दल चर्चा करू शकतात.
जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत तुमचे सुखदुःख शेअर करता तेव्हा तुमचे नाते अधिक मजबूत होते. वेगवेगळ्या बाबींवर तुमचे काही सहमती किंवा मतभेद असू शकतात, परंतु तुमच्या जोडीदाराला थोडी जागा द्या. त्याला त्याच्या स्वतःच्या विचारसरणीनुसार कोणताही निर्णय घेऊ द्या. कुंभ राशी या आठवड्यात पैशाची आवक वाढेल. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. थकीत पैसे परत मिळण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कापड, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स आणि फर्निचरशी संबंधित व्यापाऱ्यांना चांगले उत्पन्न मिळेल. नवीन ठिकाणी व्यवसाय करण्याची योजना आखणारे व्यावसायिक आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकतात. एकतीस मार्च ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस कुंभ राशीच्या साप्ताहिक राशी भविष्य सांगते की या आठवड्यात कुंभ राशीच्या लोकांसाठी अनेक चांगल्या संधी वाट पाहत आहेत. या आठवड्यात तुमचे कौटुंबिक जीवन पूर्वीपेक्षा खूप चांगले असेल. तुम्ही तुमच्या कौटुंबिक जीवनाचा आनंद घेऊ शकाल. या आठवड्यात तुम्हाला नफा होण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्ही जोखीम घेण्याचा प्रयत्न करू शकता, परंतु तुम्ही ध्येयांबद्दल गंभीर राहणार नाही. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. कौटुंबिक जीवन सुसंवादी राहील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांची साथ मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना थोडे लक्ष द्यावे लागेल. काही समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे शहाणपणाने पैसे गुंतवा. विवाहित लोकांचे घरगुती जीवन चांगले राहील. विद्यार्थ्यांची अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि ते चांगला अभ्यास करू शकतील. आठवड्याची सुरुवात प्रवासासाठी चांगली राहील. प्रवासात खर्च येईल, पण त्यामुळे तुमच्या मनाला खूप आनंद मिळेल आणि तुमचा मानसिक ताण कमी होईल. तुमच्या आरोग्याकडेही थोडे लक्ष द्या. कुंभ राशी या आठवड्यातील सकारात्मक बाजू म्हणजे तुम्हाला काही चांगली बातमी मिळाल्यानंतर तुमचे मन आनंदी होईल. थकीत किंवा उधार घेतलेले पैसे मागण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. कुटुंबासोबत खरेदी करण्यात वेळ जाईल. तरुणांना त्यांचे ध्येय साध्य करण्यासाठी अनुभवी लोकांकडून मदत मिळेल. एकंदरीत पाहता कुंभ राशीसाठी हा आठवडा तुमच्यासाठी उत्तम राहील. यशाची इच्छा जी तुमच्या मनात बऱ्याच काळापासून आहे ती तुम्ही या आठवड्यात साध्य करू शकाल. या आठवड्यात नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रात तुमचे वर्चस्व वाढेल. या आठवड्यात घरात नवीन पाहुणे येऊ शकते. तुम्ही तुमच्या पत्नी आणि मुलांसाठी मोठी गुंतवणूक करू शकता. मालमत्ता, वाहन इत्यादी खरेदी करण्याची शक्यता आहे. कुंभ राशीसाठी सल्ला आहे की जरी हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला असेल तरीही तुम्हाला वादांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो, अन्यथा तुम्ही समस्यांमध्ये अडकू शकता. एकंदरीत कुंभ राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.